बारामती तालुक्यातील वानेवाडी येथे सौ सुनेत्रा वहिनी पवार यांची राज्यसभेच्या खासदारपदी निवड झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून व पेढे वाटून आनंद साजरा केला आहे. कार्यक्रमाला माजी सरपंच दिग्विजय जगताप व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे आजीव सभासद व युवा नेते सुनील आबा भोसले, सोमेश्वर कारखान्याचे माजी संचालक किशोरदादा भोसले व युवा नेते रोहित यादव काय म्हणाले पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. प्रतिनिधी प्रीतम भोसले, Maharashtra News 11, Someshwar Nagar.
आबा, तुम्ही काय सांगा?
आज या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना अतिशय आनंद झालेला आहे, कारण वहिनींसारख्या आज आपण बघतोय गेल्या 2-3 वर्ष झालं वहिनी आपल्या भागामध्ये एन्व्हायरमेंटल फोरमच्या माध्यमातून काम करत आहेत आणि इतर सर्वच क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, तर वहिनींनी एवढ्या 2-3 वर्षात अतिशय चांगलं काम केलेलं आहे. दादांच्या मागं त्यांनी त्यांच्या इलेक्शनचे बी बरंचसं काम त्यांच्या हातून झालेलं आहे आणि अशा या त्यांना या राज्यसभेवर आज त्यांना संधी मिळाली, कारण त्यांचा आज दुपारी 3 वाजता एकमेव फॉर्म आला आणि सुनेत्रा वहिनींची निवड जवळजवळ जाहीर झाल्याचं जमा आहे. तो 18 तारखेला तो फायनल त्याचा ही होणार आहे, जाहीर होणार आहे. परंतु आज आपल्याला एकच अर्ज आल्यामुळे वहिनींची निवड आपण झाली असं सगळं जाहीर झालेलं आहे. तरी या आपण बघतो आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं आपण बघितलं तर विकासाचं जे मॉडेल आपण त्यांनी बारामतीत उभं केलेलं आहे, या मॉडेलच्या कुठेतरी आपण मताच्या ह्यानी देऊ शकलो नाही, तरी पण दादांच्या मागे खंबीरपणे साथ देणारी त्यांची सुविद्य पत्नी सुनेत्रा वहिनी यांना आज हे पद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व प्रदेशाध्यक्ष असतील, सर्व ज्येष्ठ नेते असतील, त्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी न्याय दिला आणि वहिनींना या राज्यसभेवर जाण्याची संधी दिली. त्याबद्दल मी प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मनपूर्वक असं आभार मानतो. आणि आज या ठिकाणी त्यांची राज्यसभेवर निवड झाली तर या बारामतीच्या विकासाच्या दृष्टीने निश्चितपणे त्यांचा फायदा गोरगरिबांना आणि इतर कामांसाठी होईल. राज्यात जर मला तर मी देवाकडे प्रार्थना करतो की या राज्यसभेच्या खासदार झाल्यामुळं आपल्याला एक जागा मिळणार आहे, त्यांना लवकरच मंत्रिपद मिळावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण बघतो की एक समाजातनं खालच्या तळागाळातून जाणाऱ्या व्यक्तींनी काम कशा पद्धतीने करतात, त्या पद्धतीने वहिनींनी जनसंपर्क वाढवला आणि त्याचा फायदा आदरणीय अजितदादांनी जी कामं केल्याची पोचपावती या ठिकाणी निश्चित आज मिळाली आहे. परत मी सुनेत्रा वहिनींचं वानेवाडी ग्रामस्थांच्या तर्फे हार्दिक असं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
एकच वादा.
नमस्ते. आज राज्यसभेसाठी आदरणीय सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांचा फॉर्म राष्ट्रवादी पक्षाने भरलेला आहे. तरी त्यांची निवड निश्चित आहे एकमेव फॉर्म आल्यामुळं. तरी आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी जे उमेदवारी वहिनीला दिली त्याबद्दल वाणीवाडेकरांच्या वतीने दादांचे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच वहिनींना पुढील वाटचाली शुभेच्छा देतो आणि वाणेवाडी गाव आपल्या मागं कायम राहील अशी आशा करतो आणि वहिनींना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार यांची राज्यसभेवर खासदार म्हणून निवड झालेली आहे. अतिशय वानेवाडी गावामध्ये या ठिकाणी आता तरुणांमध्ये, ज्येष्ठ असतील, अतिशय आनंदाचं वातावरण आहे. तर येणाऱ्या काळामध्ये सुनेत्रा वहिनींच्या हातून अशीच गोरगरिबांची, समाजाची सेवा हो ही स्वामीचरणी चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय.